सुप्रीम कोर्टाने आता पक्षांतर बंदी कायद्यानुसार ज्या अपात्रतेच्या आणि पात्रतेच्या संदर्भातले सगळे प्रकरण आहेत ते आणि पक्षचिन्ह या संदर्भातली सुनावणी एकत्रित ठेवलेली आहे. त्या अनुषंगाने बघितलं तर सुप्रीम कोर्टाला या प्रकरणांमध्ये आता एक निर्णय लवकरच द्यायचा आहे हे नक्की त्यांनी ज्या प्रकारे लिस्टिंग केलं आहे त्यावरून वाटते. परंतु सतत या प्रकरणाच्या सुनावणीला तारखेवर तारीख मिळत राहिलेली आहे आणि ते अत्यंत विदारक आहे असं मला वाटते. आपण ज्याला म्हणतो न्यायिक शिस्त म्हणजे ज्युडिशियल डिसिप्लिन हे प्रत्येक न्यायालयाच्या कामकाजाला असलं पाहिजे आणि त्याचं उदाहरण खरं तर सर्वोच्च न्यायालयाने घालून देण्याची गरज आहे. परंतु या प्रकरणामुळे सामान्य माणसांचा न्यायव्यवस्थेचा वरील विश्वास हा डळमळीत झालेला आहे. त्यांना प्रत्येकाला असं वाटतं की जो काही असेल तो निर्णय झाला पाहिजे. यावेळेस आता ही अंतिम सुनावणी सुरू होईल अशी अपेक्षा आपण करू शकतो.
सर, अंतिम युक्तिवादाला अजून काही दिवस वेळ लागेल, काही काळ वाट पाहावी लागेल निकालासाठी?
त्याचा निर्णय न्यायाधीश घेतील, परंतु साधारणतः असं वाटते की 2-3 दिवसाचे जर युक्तिवाद झाले तर काही दिवस हे राखून ठेवतील न्यायाधीश निर्णय देण्यासाठी. आणि निवडणुका जाहीर झालेल्या आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेचा, त्या कारणांमुळे ही सुनावणी आता घेऊ नये असा प्रयत्नसुद्धा रिस्पॉन्डंटचे वकील एकनाथ शिंदेंचे आणि अजितदादांचे वकील हे करतील अशी शक्यता जास्त आहे.
महापालिका निवडणुकांपूर्वी येईल निकाल असं वाटतं?
महापालिका निवडणुकांपूर्वी हा निकाल आला पाहिजे असेच प्रयत्न आहेत, कारण की नगर परिषदांचा केवळ निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. फेज वाईज निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होणार आहेत आणि पक्षचिन्ह वाटपाची जी तारीख आहे नगर परिषदांसाठी तीसुद्धा 26 की 27 नोव्हेंबर आहे. त्यामुळे मोठा कालावधीमध्ये आहे आणि म्हणून मग निदान शिवसेनेच्या पक्षचिन्ह धनुष्यबाणासंदर्भात आणि शिवसेना या नावाबद्दल निर्णय होऊ शकतो असं मला वाटते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.